नमस्कार. येत्या नऊ तारखेला एक भव्य दिवस मैदान पार पडते श्रीनाथ केसरी आणि हे मैदान फॉर्च्युनरचं मैदान म्हणून या मैदानाची ओळख आहे. तर या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील सर्व टॉप नंदी, टॉप पायऱ्या सज्ज आहेत आणि सर्वांनाच प्रश्न पडला आहे, नक्की कोण कोणासोबत पळेल. पैरे मित्रांनो गुपितच आहेत, पण काही पैरे समोर येत आहेत, तर असेच पैरे आपण पाहूया. तर या मैदानासाठी मित्रांनो घोटखानाचा छोटा सर्जा म्हणजेच रॉकेट सज्ज आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला बबलू चाचा यांचा राजा पाहताना दिसेल. त्यानंतर उर्मिलताई गायकवाड यांचा अर्जुन, अर्जुनसोबत घरचा साज म्हणजेच कंदूरचा राजा पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा म्हणजेच अमित भाडे यांचा चिमण्या, चिमण्या देखील सज्ज आहे आणि चिमण्यासोबत आपल्याला घरचा साज म्हणजेच शाकीरभाई पठाण यांचा राजा पाहताना दिसेल. त्यानंतर चिक्या, कारुण एक्सप्रेस चिक्या, चिक्यासोबत आपल्याला पुष्पराज पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो अमित भाडे यांचा वादळ, वादळसोबत आपल्याला भोपाळचा हरण्या पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो विठ्ठलाना यांच्या दावणीचा भुंगा, मिलिंद शेट यांचा भुंगा, भुंगासोबत आपल्याला त्यांच्याच दावणीचा नवीन खरेदी चिक्या पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो विठ्ठलांचा तेज आहे, तेजसोबत आपल्याला त्यांचाच आदत भुंगा पाहताना दिसेल, म्हणजेच घरचा साज सज्ज आहे. त्यानंतर मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील बेंजोडचा बेताज बादशाह मथुर, मथुर एक हजार एक सो सोबत आपल्याला रायबा पाहताना दिसेल. आणि शेवट बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर, बकासूरसोबत आपल्याला सारजा पा आदत किंग सारजा पाहताना दिसू शकतो. नक्कीच मित्रांनो या मैदान या मैदानासाठी सर्वच टॉप नंदींना, नवीन चेहऱ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो हे मैदान एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असं असणार आहे.